नमस्कार मित्रांनो, यात्रेच्या दुसऱ्या दिवशी काय होतंय सोमवारी हे आज बघूया आपण. पालखी सासनकाठी मंदिराला एक प्रदक्षिणा घालून बाहेर जातात आणि त्याचपूर्वी भाकणूक पण होते. भाकणूकचा व्हिडिओ मी स्पेशली केलो आहे आणि जर कोण बघितला नसला तर बघा, ह्या व्हिडिओ देतोय, कंटिन्यू बघा.
ए, बोल नका कोण आता.
एवढा रस्ता सोडा.
हा धनी लागला बोलायला बाळा, धनी लागला सांगायला. आणि वरजा जाणे बाळा, वरजा जवळ हाय आणि बाळ माझं रे गोपाळ अनंदान राई काव. हा धन्याचं जाण बाळा, धन्याचं बोलन आणि जगाचं जेवण मेघाची गावड. हा मगा बाळानु मंजिला खांद्याला गावड आणि लावून झालं बाळा. आणि पूर्वा बाळानु मंजिला सापदशी पद मेघाची कावड. हा आणि उतरा बाळानु मंजिला जग बाबर दुनियाला. आणि मंजिला बाळून एक कोबरा राहील. हतका बाळानु मंजिला उदंड उदंड. आणि साई आंधळी बाळानु मंजिला मेघाची कावड. कुणाला गावल कुणाला बांधला बांदर. आणि साई रसा तीर मेघरवर झाला. राबर निर्माण होईल बाळानो. स ह स ह ह.
हा, धनी लागला बोलायला, धनी लागला सांगायला. आणि खेळ बाळ र खेळत आनंदाची र भेट र. राजा रऊ दंडर अर राजा रऊ दंड आणि उसाचा बुसर बुसर होणार आणि मिरची बाळानो माझीला कागदात इकल आणि भुई दान रमाजीला पहिला बाळा रासल, दुसरा बाळा रपसल, तिसरा गादीला बसल. हाय कागदात इकल. हाय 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 स हाय हळद. हा हा हा, घोड्यावरली गोमाशी होईल, आकाशात उडून जाईल. हा पांढरं फूल धर्माचं होईल. हा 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 स हाय हा हा. अरे मेघाच्या पोटनं रे पण होईल. हा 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 हा, दिवसाला जार अरे बांधलेली बकरी हा हा खायला मिळणार नाही. हा माझे माझे अरे म्हणू नका. अरे कलीच वार अरे सुटेल सांग. हा हा अरे माझं माझे अरे खरे अरे उडवल अरे खोटे बुडेल. हा योग येणार अरे कलीचा वारा अरे गैप होणार. हा हा सांगणं हा हा सांगून देईन. हा गरड्याचे हा हा गोसायाचा आहे रे बाळा. हा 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 हा, धनी लागायला बोलायला, धनी लागायला सांगायला. राजा माझीला नवल होणार, हे नवल होणार माझं माझं रमांचिला. हाय स स हा हा हे अरे मेंढी हा एक दुनियाला पालखीत मिरेल. हा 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 अस्वलाला मिट्टी मारल. हा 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 स हाय हा हा हा, गाईचं वासरू गाईला ओळखणार नाही, माईचं लेकरू माईला ओळखणार नाही. हा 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 हा, योग म्हणशील कलियोगात चालू आहे, चल जा सांगणं म्हणशील सांगून देईन. हा वा हा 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 हा.
ए, ये रे, ये लवकर. जाऊ दे, जाऊ दे, पुढे जा, पुढे जा.
म्हणजे पालखी सोडून पुढे जातोस.
अरे जरा पुढे जावा की, आता पालखी जवळ येणार आहे.